ट्रीटमेंट त्यांना कशी वाटली आज आपण त्यांच्याच तोंडून जाणून घेऊया. नाव सांगा गुरुजी यांचं. मिसेस.
सौ माझ्या मिसेसचं नाव आहे सौ प्रज्ञा प्रशांत महाजन.
बरं, काय झालं होतं यांना सुरुवातीला?
तिला स्पाईनला 6 आणि 7 लेवलला एक गाठ ट्युमर आला होता आणि ट्युमर आल्यानंतर मग पहिले 3 वर्षापूर्वी आला होता, पण डॉक्टरांनी त्याचं ऑपरेशन करू नका म्हणून सांगितलं.
गाठ होती. हां. हं,
म्हणून 3 वर्षांनी तिला खूप त्रास झाल्यावरती न्यूरोसर्जन या ठिकाणी त्याने रिलॅक्सला ऑपरेशन करून घेतलं.
हं,
परंतु ऑपरेशन झाल्यानंतर तिच्या दोन्ही पायाची ताकद गेली, सेन्सेशन गेलं, एका हाताला सेन्सेशन गेलं.
हां.
पण 3 महिने आम्ही कल्याणला फिजिओथेरपीशी ट्रीटमेंट केली. आमच्या घरी डॉक्टर्स येत होते, त्याने अर्धा तास फिजिओथेरपी करायचे, परंतु एवढा काही इफेक्ट आम्हाला जाणवला नाही. मग आम्ही निर्णय घेतला ह्याच्यापेक्षा अजून काही वेगळी थेरपी घ्यावी का.
हं, हं.
त्यामुळे आम्ही बघत असताना आम्हाला फेसबुकवरती तुमचा नंबर मिळाला, तुमची ॲडव्हर्टाईज कळली, मग आम्ही इकडे येण्याचा निर्णय घेतला. परंतु 10 दिवसांनी इकडे आल्यावरती आम्हाला खूप वेगळ्या प्रकारचा अनुभव आला. एका छताखाली भरपूर प्रकारच्या फिजिओथेरपी मिळू शकतात. आपण जे घरात 20 मिनटं 25 मिनटाची जी फिजिओथेरपी करायची, एक एक प्रत्येक मशीन साधारण अर्धा अर्ध्या तासात आहे. आणि स्वतः रेणुका कानडे मॅडमनी या ठिकाणी दीड दीड तास मी बघितलेले, त्यांनी ॲक्युपंक्चर वगैरे ॲक्युप्रेशरची फिजिओथेरपी घेतलेली. एकदा तिला उचलून ठेवलेलं आहे, स्वतः उचलून ठेवण्याचा, उभं करण्याचा खूप ते प्रयत्न धडपडत होत्या, ते आम्हाला कळत होतं. आणि म्हणून या ठिकाणी तिच्या जी प्रोग्रेस मला दिसत आहे, तिच्यामध्ये जो झालेला बदल कळत आहे, आज तिचे दोन्ही पाय जमिनीवरती टेकत आहेत. पूर्वी जे अजिबात टेकत नसत आहेत, तिचे पाय पूर्वी सरळ नव्हते, ते आता सरळ झालेले आहेत. त्यामुळे मला इथे निश्चितपणे येऊन मला खूप फायदा झालेला आहे. त्यामुळे असा कोणाला जर काही अडचण असेल तर, कोणाला स्पाईन रिलेटेड असेल किंवा कोणाला फिजिओथेरपीविषयी काही अडचण असेल, त्यांनी माझी कळकळीची एक पेशंटचा नातेवाईक म्हणून एक माझी विनंती आहे, त्यांनी या हॉस्पिटलला येऊन व्हिजिट द्यावी, त्यांची फिजिओथेरपी घ्यावी आणि नक्की आजारपणातून मुक्त होऊन घरी आनंदाने राहावं.
आपली ही माहिती कुठून भेटली गुरुजी तुम्हाला?
ही फेसबुकवरनं बघितली होती आणि डॉक्टरांची, डॉक्टर BT Kanade यांच्याशी माझं डायरेक्ट बोलणं झाल्यावरती त्यांच्या बोलण्याचा जो मला आत्मविश्वास कळला किंवा मी जे 10 दिवस जे बघतोय, स्वतः डॉक्टर BT Kanade किंवा सौ रेणुका कानडे किंवा त्यांच्याकडे डॉक्टर संतोष
हां, संतोष कारंडे.
कानडे, तसंच त्यांच्याकडे असलेला स्टाफ हे खूप मेहनत घेतात प्रत्येक पेशंटवरती. प्रत्येक पेशंटची जातीने काळजी घेतात. प्रत्येक पेशंट फिजिओथेरपी करतो की नाही, त्याचा हात कसा आहे, त्याचा पाय कसा आहे, तो नीट व्यवस्थित पोझिशनला उभा आहे की नाही, हे देखील ह्या लोकांचं खूप बारीक लक्ष असतं. आणि त्यामुळे पेशंटचे नातेवाईक निर्धास्त असतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी जी सोय केलेली आहे पेशंटची, पेशंटच्या नातेवाईकाची, जेवणापासून ते बाकी सगळ्या गोष्टी एकदम व्यवस्थित आहेत. म्हणजे काळजी करायचं खरंच काही कारण नाही. आपण घरापासून लांब जरी आलो असलो तरी आपल्याला कसलीही चिंता नसते. त्यामुळे इथे बिनधास्तपणे या ठिकाणी यावं आणि उपचार घेऊन आपल्या घरी सुखाने आणि आनंद राहावं.
चालेल, ठीक आहे. धन्यवाद गुरुजी.